बाईचं मन भरलं, रडायला आलं, बाई रडती, खूप रडते. का तर ते म्हणजे तिला असं हेच होत नाही, सहन नाही होत कोणत्याच गोष्टीचं काय. खूप दुःख झालं की ती खूप रडते, कंट्रोल करायच्या पलीकडं राहतच नाही ती, खूप रडती, खूप रडती. नाहीतर मैत्रीण असली तर मैत्रिणीकडं रडती, कुणाला तरी सांगते, काही करते ती. पण पुरुषांनी काय करावं? फक्त पुरुष मनातला मनात रडतो. पुरुष आपण म्हणतो पुरुषाला मन नाही म्हणतो, पण बाईपेक्षा पुरुषालाच खूप मन आहे. पुरुष खूप हळवा आहे. एवढंच की पुरुष दाखवताना दगडाचा दाखवतो, त्याचं मन दगड आहे म्हणून, पण खरं तर त्याचं मन दगड नसतं, कोवळाच असतो. का लहानपणापासून थोडं मोठं होईपर्यंत आईच्या तालावर तो नाचत असतो. त्याच्यानंतर बायको त्याची आई होती, बहीण होती, मैत्रीण होती, सगळी होती, आईच्या तालावर नाचत असतो. म्हणजे त्याला साथ कोणाची लागती? बाईचीच लागती. म्हणजे आई लागती, बायको लागते. म्हणजे त्याचं मन किती हलकं असेल तुम्ही विचार करा. तसं बाईचं काय, अख्खं आई वडील बहीण भाऊ सगळं सोडून लग्न करून कुठे येते? सासरी येते. म्हणजे तिचं मन घट्टच म्हणायचं, सहनशक्तीच म्हणायचं. एवढं सहन करून इथं येते आणि इथं आल्यावर पण तुम्हाला तर माहिती आहे, सासरी काय सुख भेटत नसतं. सासरी आईच्या घरात 9-10ला उठणारी पोरगी इथं 5, 5:30, 6ला उठावं लागतं. उठायचं, घरातले कामं करायचं, सगळं करायचं. तेवढं सहन करते, तेवढं करते. म्हणजे बघा ना, मला एवढंच म्हणायचं आहे की सगळे म्हणतात पुरुषाचं नाही का, पुरुषाचं पण वेदना समजून घ्यावं. पुरुषांना पण मन आहे, पुरुषांना पण वाटतं आपलं पण भावना कुठंतरी व्यक्त करावं. असे खूप पुरुष लोक आहेत ना, मनातल्या मनात घुटत असतात, कुठेही नाही ते असं हे करत. माझं म्हणणं एवढंच आहे, जसं बाईला पण मन आहे तसं पुरुषाला पण मन आहे. पण एवढंच की भावना भरल्या की बाई रडत असती, पण पुरुषाला भावना भरलं की तो रडत नाही, तो फक्त मनातल्या मनात घुटत असतो. मला तर सल्यूट करूशी वाटतं पुरुषांना की खरंच पुरुष आहे ना फक्त दिसायला निबर असतात, पण मनाने खूप कवळे असतात खरंच.